मित्रांनो नमस्कार. प्रश्न मनातले या सदरातलं हे दुसरा प्रश्न. ओरिजिनली याचं नाव मी प्रश्न मनाचे असं ठेवलं होतं, पण नंतर मला असं वाटलं की त्याचं नाव जरा बदलावं आणि प्रश्न मनातले असं करावं. प्रश्न मनातले ह्या सदराखाली एका व्यक्तीने मला प्रश्न केलेला आहे की मी ध्यान करते आहे, पण मला माझा ईश्वर, माझा अंतस्थ सापडत नाही, मी काय करावं? फार महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मला असं वाटलं की अनेक ध्यान करणाऱ्या लोकांना हा प्रश्न पडत असेल. मुळात अनेक ध्यान करणारे लोक ध्यान का करतात हेच त्यांना माहीत नसतं. त्यांना कोणीतरी ध्यान करायला शिकवलेलं असतं आणि ते कुठल्या तरी पद्धतीचं ध्यान करतात. पण ध्यान का करतोय आपण, कशावर करतोय हे त्यांना काही कळत नसतं. आणि म्हणून बरेच लोक ऑब्जेक्टिव्ह मेडिटेशन करतात. ऑब्जेक्टिव्ह मेडिटेशनचा अर्थ कशावर तरी ध्यान करणं, what ever it is. मला परवा कोणीतरी एक मेसेज केला, ते म्हणाले आम्ही ध्यान करतोय पण रंगच दिसत नाहीत. अरे रंगाचा आणि ध्यानाचा संबंध काय? पण कदाचित त्यांना कोणीतरी शिकवलं असेल की ध्यान करताना समोर रंग बघायचे किंवा अन्य काही मूर्ती बघायची, दिवा बघायचा, आणखीन काहीतरी बघायचं. म्हणून प्रॉब्लेम हा आहे की ध्यान म्हणजेच काय अनेक लो अनेक लोकांना कळत नाही. मुळात ध्यान ज्यावेळेस आपण करायला बसतो, मुळात ध्यान ही गोष्ट पंधरा मिनटं आणि वीस मिनटं करायची नाही आहे. ध्यान म्हणजे जागं होणं, जागं होणं. आणि हे जागं होणं अखंड आहे, हे चोवीस तास आहे, हे वीस मिनिटाचा प्रोसेस नाही आहे हा. पण तो कन्सेप्टच कळत नसल्यामुळे अखंड जागं राहणं म्हणजे काय हेच कळत नाही. अर्थात मी तेवढ्या सखोल मुद्द्यावरती आत्ता हात घालणार नाही आहे, त्याच्याबद्दल बोलणार नाही आहे. मी थोडक्यात सांगतो तुम्हाला, म्हणजे कदाचित तुम्हाला कळेल. जर तुम्ही ध्यानाला बसलात, समजा तुम्ही डोळे झाकले, डोळे झाकल्यानंतर तुम्हाला काय दिसतं? अंधार दिसतो समोर. मला आत्ताच कोणतरी भेटायला आलं होतं, ते मला म्हणाले की आम्ही डोळे झाकल्यानंतर अंधार दिसतो आणि पुढं आम्ही आमचं मन भरकटतं. लक्षात घ्या, ध्यानामध्ये जागं होणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे ध्यानामध्ये तुम्हाला काय दिसतं, अंधार दिसतो का आणि काय दिसतं हा मुद्दा नाही आहे, कोणाला दिसतो ह्याच्याबद्दल जागा व्हायचा आहे. कोणाला दिसतो? तुम्हाला दिसतो, तुम्हाला.
तुमचं जे आत्मतत्व आहे त्याला दिसतो. तो द्रष्टा आहे, तो साक्षी आहे, तो ऑब्झर्वर आहे, तो विटनेस आहे. ते तुमचं मन नाही आहे, कारण मन म्हणजे विचार आणि तिथं काही मन नाही आहे. ते तुमची बुद्धी नाही आहे, कारण तिथं काय अनालिसिस चालू नाही आहे. त्यामुळे बुद्धी नाही आहे, मन नाही आहे. तो तुमचा अहंकार नाही आहे. अहंकार म्हणजे आयडेंटिटी. मी कोणीतरी, माझं नाव एक्स वाय झेड, मी असा आहे, मी तसा आहे, मी मी मॅनेजर आहे की मी उद्योगपती आहे, ही जी आयडेंटिटी आहेत, तो अहंकार, तेही तिथं नाही आहे. मग काय? नुसतं असणं आहे. तुम्ही असण्याची जाणीव आहे. आणि ही जी असण्याची जाणीव आहे ना, हे तुमचं आत्मतत्व. आणि ही जी जाणीव आहे ही नुसती तुमची पर्सनल जाणीव नाही आहे, ही अस्तित्वाची जाणीव आहे. ही इम्पर्सनल आहे, ही नॉन लोकल आहे. कारण अस्तित्वामध्ये जितके कुठले सेंटियंट बिईंग्स असतील, म्हणजे ज्यांच्यामध्ये चेतना आहे असे जिवंत घटक असतील, त्या प्रत्येकामध्ये हीच जाणीव आहे, असण्याची जाणीव. आपल्या सगळ्यांच्यामध्ये, आपण सगळे वेगळे आहोत फॉर्मनी, पण आपली असण्याची जाणीव एकच आहे. आणि म्हणून ध्यान करताना ज्यावेळेस तुमचं लक्ष समोर काय आहे याच्याकडे न जाता, ज्यावेळेस ते आत कोण बघणारा कोण आहे त्या बघणाऱ्या द्रष्ट्याकडे जातं, त्यावेळेस तुमचा द्रष्टा जागृत होतो. The witness awakens. आणि ज्यावेळेस विटनेस अवेकन होतो त्यावेळेस तुम्ही तुमच्या लिमिटेड आयडेंटिटी सेल्फपेक्षा मागे तुमचं जे अनंत अस्तित्व आहे त्या अनंत अस्तित्वाला स्पर्श करता. आणि ज्यावेळेस तुम्ही अनंताला स्पर्श करता त्यावेळेस मग अनंत टेक्स ओव्हर. मग तुमच्या आयुष्याचा कोर्स देखील आज पण अनंतानेच टेक ओव्हर केलेला आहे. तुम्ही श्वासोश्वास घेत नाहीये, तो घेतला जातोय. तुम्ही रक्ताभिसरण करत नाहीये, तुम्ही तुमचं हार्टबीट करत नाहीये, तुम्ही पचन करत नाहीये, तुमच्या एंडोक्राईन ग्लँड्समधून तुम्ही सिक्रीट करत नाहीये हार्मोन्स. त्या अनंत इंटेलिजन्समधून हे सगळं घडतंय. आणि म्हणून ज्यावेळेस तुम्ही अनंताला स्पर्श करता त्यावेळेस तुमच्या आयुष्याचा ताबा देखील मग त्या अनंताकडे जातो. आणि then life gets organized. This is the power of meditation.
तुम्ही जाताय कोणाकडे, मला ईश्वर सापडत नाही म्हणता ते. अरे तो बघणारा जो आहे तो ईश्वर नाही तर कोण आहे? कारण तुम्ही ज्यावेळेस मरता त्यावेळेस तोच नाहीसा असतो त्या बॉडीतून, बॉडी असते, तोच ईश्वर आहे, तेच आत्मतत्व आहे, तेच इनर बिईंग आहे. कनेक्टेडच आहात, फक्त कनेक्टेड आहात याची तुम्हाला जाणीव नाही आहे. सो म्हणून ध्यान करताना डोळे झाका, स्वस्थ बसा आणि जो बघणार आहे, जर त्याला समोर अंधार दिसत असेल तर असा विचार करा की हा अंधार कोणाला दिसतोय. तुम्हाला जाणवेल तुम्हाला दिसतोय. स्थिर व्हा तिथं, स्थिर स्थिरावा. Be there, abide in that. Only that will awaken and that will grow. फार महत्वाचं आहे काहीतरी समजून घेण्याचा प्रयत्न करा. एकदा मी काय बोललो या व्हिडिओमध्ये समजलं नसेल तर आणखीन एकदा बघा. But understand this concept and connect to your non local, impersonal, infinite self. धन्यवाद.